सरकारची नोकरदारांसाठी सर्वात मोठी घोषणा करण्यात आली आहे. नोकरदारांना 12 लाखांपर्यंत इन्कम टॅक्स आता लागणार नाही. अर्थसंकल्पात जाहीर झाल्यामध्ये 12 लाखांपर्यंत उत्पन्न आता करमुक्त झालेलं आहे. 12 लाख इतकं उत्पन्न असणाऱ्याला आता 80,000चा फायदा होणार आहे. मध्यमवर्गीयांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची ही बातमी आहे. 12 लाख उत्पन्न असणाऱ्यांना आता तब्बल 80,000चा फायदा होणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी या संदर्भातली आज घोषणा केली. यामध्ये 12 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना आता इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. त्यामुळे महिना 1 लाख उत्पन्न असणाऱ्यांना आता करपासून मुक्ती झाल्याचा हा संपूर्ण प्रकार समोर. ही कर प्रणाली नेमकी कशी आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर जुनी कर प्रणाली आपण पाहतोय, 0 ते 4 लाख रुपयापर्यंत कर नव्हतं, मात्र 4 ते 8 लाख रुपयापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 5% कर भरावा लागायचा. 8 ते 12 लाख रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 10% इतकं कर भरणं आवश्यक होतं. 12 ते 16 लाख रुपयांपर्यंत 15%, 16 ते 20 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना 20% कर भरावा लागायचा आणि 20 ते 24 लाख रुपये ज्यांचं उत्पन्न होतं त्यांना 25% कर हा आधी भरावा लागायचा. नवीन कर रचना कशी आहे ती आपण पाहूया. 0 ते 12 लाखापर्यंत आता पूर्णपणे इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. 12 ते 16 लाख रुपयांपर्यंत 15%, 16 ते 20 लाख रुपयांपर्यंत 20%, 20 ते 24 लाख रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 25% कर भरावा लागणार आहे. तर 24 लाख रुपयांहून अधिक ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मात्र या ठिकाणी आता 30% कर भरावा लागणार आहे. त्यामुळे महत्त्वाचा आणि मोठा बदल या ठिकाणी आपण पाहतोय. ज्येष्ठ नागरिकांना TDS मर्यादा ही आता 1 लाखांवर गेली आहे. TDS मध्ये घर भाड्याची मर्यादा वाढवलेली आहे. इन्कम टॅक्समधील बदल आपण पाहतो, 4 वर्षांपर्यंत अपडेटेड रिटर्न आता भरता येणार आहे. NPS साठी नवीन वात्सल्य अकाउंटची सुविधा त्या ठिकाणी आता करण्यात आलेली आहे. 12 लाखांच्या उत्पन्नापर्यंत इन्कम टॅक्स आता लागणार नाही. 18 लाखांपर्यंत उत्पन्नावर 70,000ची सूट असणार आहे. महिन्याला 1 लाख रुपये पगार असेल तरी टॅक्स लागणार नाही. ज्येष्ठ नागरिकांना TDS मर्यादा ही 1 lakh.
We have periodically reduced their tax burden. Right after 2014, the nil tax slab was raised to 2.5 lakhs of rupees, which was further raised to 5 lakh rupees in 2019 and to 7 lakh rupees in 2023. This is reflective of our government's trust on the middle class taxpayers. I am now happy to announce that there will be no income tax payable up to income of 12 lakh rupees.